आता आम्ही चाललोय बैल घ्यायसाठी. हे बघा, ते वाटत आहेत. हे राजवाडा ST stand आहे. तर महाराजांचे बोर्डिंग लावले आहेत. राजवाडा रिक्षा स्टॉप आहे हे. हे बघा, इथं बैल विकत आहेत. आता आम्ही पण बैलच घ्यायला आलेलो आहे. आपला सण बेंदूर आहे उद्याच्याला, म्हणून आम्ही घ्यायला आलेलो आहे.
30, 40, 50, 60.
हे बघा, 40, 50, 60 ने असे बैल आहेत.
कशीला करताय फायनल?
हे बघा, ही बैल आहेत.
नाही, एकच कलर आहे, एकच कलर आहे.
हे राजवाडा चौपाटी आहे, खायचं आहे. बघ, सातू पण देत आहेत.
मोठी बैला कितीला दिली? आम्ही शेतकरी नाही, नाहीतर घेऊन गेलो असतो. नाही, आम्ही मोठी आता दिसली म्हणून म्हटलं बघावी. छान आहेत, अगदी छान दिसायला लागली. बघ किती छान छान आहेत.
हे बघा, हे सगळ्यात मोठी बैल आहेत.
कसली मोठी!
बापरे, कशी जोडी लावली आहे मोठी? 3000 रुपये. 800 रुपये. छान आहे ह्याचे हे. 3000 रुपये जोडी.
3000 रुपये जोडी.
हे फणस विकत आहेत बघा. हे राजवाडा मोहन पाणीपुरी. आपल्या इथं राजवाड्यावर सतत ट्रॅफिक चालूच असते. तर बघा, इथं जो पुढं आहे चौक, तो आहे मोती चौक. इथं आईसाहेब बसत असते. आईसाहेब, किटीवाला गणपती. हे जे महाराष्ट्र शूज आहे अँड चप्पल मार्ट. इथं गणपती व देवी असते. हे खाली खनाळे आली. तर आम्ही चाललो इकडं.
फुलं घ्यायला.
फुलं घ्यायला आलो आहे.
सुट्टी फुलं आहेत ना? नाही.
इथं बघा, बेंदूर असले म्हणून सुट्टी फुलं यांच्याकडे संपलेली आहेत. म्हणलं आम्ही घेऊन जायचं, सुट्टी फुलं नाहीत पण आता परत वरती घालते मम्मी गाडी. हे बघा ही गाडी. बघा, इथे पानं विकत बसलेले आहेत. आता आज माईक आणला नाही, माईक आणि स्टिक.